मागून नारद तुंबर, ध्रुव प्रल्हाद बलिनृपवर, शबरी अंगद वायुकुमर, विदूर गोप गोपिका. ऐसे बहुत आजवरी प्रत्येक शतका माझारी पूर आले वरच्यावरी, ते वर्णण्या अशक्य मी. ह्या सांप्रतच्या शतकात संतरूप गोदे प्रत आपण पूर आलात साईनाथा निश्चये. म्हणून तुमच्या दिव्य चरण मी करीतो वंदन. महाराज माझ्या दुर्गुण पाहू नका किमपीही. मी हीन दीन अज्ञानी पातक्यांचा शिखामणी, युक्त अवघ्या कुलक्षणांनी परी अभेर करू नका. लोहा अंगीचे दोष
मनान आणि परीस गावीच्या लेंड्या ओहोळास गोदान लावी परतवुनी. माझ्यामधील अवघी घाण आपुल्या कृपा कटाक्षे करून करा करा वेगे हरण, हीच विनंती दासाची. परिसाचा संग होऊन लोहाचे ते लोहपण जरी न होय गुरुवरा हरण, तरी हीनत्व परिसासी. मला पापी ठेवू नका, आपण हीनत्व घेऊ नका. आपण परीस मी लोह देखा, माझी चाड आपणाते. बालक अपराध सदैव करीते, परी न माता रागावते, हे आणून ध्यानाते कृपा प्रसाद करावा. हे साईनाथ सद्गुरु, तूच माझा कल्पतरू, भवाब्धीचे भव्य तारू, तूच अससी निश्चये. तू कामधेनू चिंतामणी, तू ज्ञाननभीचा वासरमणी, तू सद्गुणांची भव्य खाणी अथवा सोपान स्वर्गीचा. हे पुण्यवंता परमपावना, हे शांतिमूर्ती आनंदघना, हे चित्स्वरूपा परिपूर्ण, हे भेदरहिता ज्ञानसिंधो,
हे विज्ञानमूर्ती नरोत्तमा, हे क्षमा शांतीच्या निवासधामा, हे भक्तजनांच्या विश्रामा, प्रसीद प्रसीद मजप्रती. तूच सद्गुरु मच्छिंदर, तूच महात्मा
जालंधर, तू निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर, कबीर शेख नाथ तू. तूच बोधला सावता, तूच रामदास तत्वता, तूच तुकाराम साईनाथा, तूच सखा माणिक प्रभू. ह्या आपुल्या अवताराची परी आहे अगम्यसाची, ओळख आपुल्या जातीची होऊन देता कवणाते. कोणी आपणा म्हणती यवन, कोणी म्हणती ब्राह्मण, ऐसी कृष्णा समान लीला आपण मांडिली.